स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशा आहात सगळेजण? झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? कसला तरी आवाज आला. तर बऱ्याच जणांची मला कमेंट आली, पाहुणे गेले का? तर हो, पाहुणे गेले, रात्रीच गेली ती, कारण की तिचे मिस्टर गेले ते रात्री. काल सकाळी पुण्याला, काल सकाळी पुण्याला चार वाजता इथून गेले, तर रात्री नऊ दहा वाजता, दहा अकरा वाजता आले. अकरा वाजता आल्यानंतर त्यांचं जेवण वगैरे केलं आणि ते अकरा वाजता इथून निघून गेले. पावणे अकराला आले, अकरा वाजता निघून गेले. रिक्षा होती त्यांची. आत्ताच आम्ही ता ताक प्यालेलं. रात्रीचं जेवण शिल्लक होतं, भात वगैरे. मग ते भात मी उशिरा घातलेला, भात शिल्लक होता, भात फ्राय केला. ते खूप छान लागतो भात फ्राय करून. गरमी एवढी होते, लाईट नाही आमच्याकडे, बघू शकता लाईटच नाही आहे. प्रणवी खेळतो तिकडं, संभव इथं उभा आहे आणि खूप गरम होतंय. बाहेर हवा सुटले, पण ता पत्रा एवढा तापतोय ना, विचारू नका, खूप तापतोय. एवढं झालं ना, बोर झाल्यासारखं झालंय ना मला, काय विचारू नका. आणि मित्रांनो, वाईट कमेंटवाल्याने एवढा त्रास देतात ना, बिनकामाचं वाईट कमेंटवाले त्रास देतात बरं का. काहीच कारण नसताना वाईट कमेंटवाले एवढा त्रास देतात. तर काय गरज आहे का एवढं वाईट वाईट कमेंट करायची? सांगा बरं, काय मिळतं वाईट कमेंट करायला? सूप बनवते मी आता, बघू शकता. हा सूप आम्हाला लय आवडतो, त्यामुळे आम्ही नाश्ता दुपारी भरपूर, सकाळी भरपूर नाश्ता केला आहे, त्यामुळे आता नाश्ता आता जेवण बिवण नाही बनवले. आता ताक प्यायले पोरं एक एक ग्लास करून. आता म्हटलं हे करते, सूप बनवते. छान मस्त असं सूप लागतो, तर आपण बनवूया सूप. तर मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट, तुम्ही तुमची केस खूप छान आहे, तुम्ही केसांना काय लावता? तर मी केसांना पण काय लावत नाही. माझी म्हणजे मी जेव्हा माझ्या बहिणीकडे जायची ना, म्हणजे पुण्याला बहीण होती, मी पण पुण्याला राहत होते, तेव्हा माझी बहीण होती पुण्याला. बहिणीकडे गेले ना तरी बहिणीला माझ्या माझ्या माघारी विचारायचे की तुझी मोठी बहीण केसांना काय वापरते, तुझे केस खूप छान आहे, सिल्की आहेत. आणि जसे माझे केस आहेत ना तसेच माझ्या प्र-, मुलीचे पण केस तसेच आहेत बरं का. तर मित्रांनो, मी माझ्या भाऊ मी केसाला काहीच वापरत नाही. तुम्ही सांगा मी काय वापरत असेल केसांना? मी काहीच वापरत नाही बरं का. फक्त एक शॅम्पू वापरते बस, दुसरं काहीच वापरत नाही केसांना. आणि आता तरी शॅम्पू वापरते. पहिला मी घरी म्हणजे आईकडे असायचो ना तेव्हा आम्ही केसांना शॅम्पू पण नव्हतं आणि काय पण नव्हतं. फक्त रिंगी माहिती आहे, रिंगी रिंगी असायची. तुमच्याकडं रिटा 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 म्हणतात, आमच्याकडे रिंगी म्हणतात, तुमच्याकडे रिटा रिटा, ती रिटा वापरायची फक्त. नदीवर जात आम्ही कपडे वगैरे धुवायला जायचो ना तेव्हा ते केसांना मी रिटा वापरायची. पण आता तर मी काहीच वापरत नाही.
<clears throat> आणि खरं आहे, केसांना रिठा वापरला ना तर खूप केस छान राहतात. तुम्ही वापरून बघा. आता आपण वापरत नाही कारण की आपल्याला केस सिल्की पाहिजेत, हे पाहिजे, ते पाहिजे. मग आपण काय काय नवीन नवीन प्रोडक्ट वापरतो, त्याच्यामुळं नवीन नवीन प्रोडक्ट वापरतो, पण तेव्हा तेवढ्यापुरतेच केस आपले छान वाटतात. पण रिठाने केस वाढतात पण आणि केस छान पण राहतात बरं का. आणि केसांना काहीच वापरत नाही, फक्त मेहंदी लावते केसात केसाला. महिन्यात दोन महिन्याने एकदा केसाला मेहंदी लावते आणि ती मेहंदी निशा मेहंदी लावते. निशा मेहंदी म्हणजे आपण काय, मी बाहेरचे प्रॉडक्ट काहीच टाकत नाही निशा मेहंदीमध्ये, जे घरी आहे तेच टाकत असते. काय काय टाकायचं ते मी स्वतः टाकत असते बरं का, घरचं घरची टाकत असते. मी एक दिवस दाखवेनच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय काय टाकायचं ते, त्या सगळ्या गोष्टी टाकत असते. आणि माझे केस ऑलरेडी सिल्कीच आहेत आणि ती मेहंदी लावली ना आणि जे मी प्रॉडक्ट म्हणजे जे घरच्या घरी टाकते मी आयुर्वेदिक, <clears throat> ते टाकलं की अजून ते केसांना खूप शायनिंग येते. आता आमच्या इथले पण बरेच जण म्हणतात तुम्ही काय केसांना वापरता, तुमचे उन्हामध्ये खूप केस शायनिंग देतात, खूप शायनिंग मारते. असे ती मेहंदी पण लावते, कलर येतो असं ब्राऊन कलर येतो आणि शायनिंग पण खूप मारते केसांना बरं का. तर केसांसाठी दुसरं मी काहीच वापरत नाही. आणि केस म्हणजे माझे खूप केस होते बरं का, तर इथे गावाला आल्यापासून बोरच्या पाण्याने ना केस जायला लागली. पुण्यामध्ये होते, पुण्यामध्ये बोरचं पाणी नव्हतं, बोरिंगचं पाणी नव्हतं ना, कॉर्पोरेशनचं पाणी यायचं तोच वापरत होते. आणि इथं गावाला आल्यापासून आहे ना सगळं बोरचं पाणी आहे. त्या बोरच्या पाण्याने केस पूर्ण गेली आहेत माझी, बघू शकता खूप टक्कल टक्कल पडायला लागली आहे. आणि मी जर हे वापरलं ना, काय ते आपले ते काय वापरतात कंडिशन, मी ते कंडिशन पण वापरत नाही, फक्त शॅम्पू, ऑनली वन शॅम्पू वापरते. कारण की शॅम्पूशिवाय केस धुतल्यासारखं वाटत नाही म्हणून शॅम्पू वापरते, बाकी काहीच नाही, कुठलं कंडिशन वापरत नाही, काय नाही. आणि हो, प्लस परत मला लोकं विचारतात तुम्ही साधी सिंपल राहिलात तरी तुमचे तुमचा चेहरा पण खूप छान आहे, स्किन पण तुमची छान आहे. तर माझी स्किन ऑलरेडी छान आहे, मी स्किनला पण काहीच करत नाही, मी पार्लर पण जात नाही कधी, फक्त आयब्रो करते पार्लरमध्ये जाऊन, बाकी पार्लरमध्ये फेशियल करत नाही, काहीच काहीच करत नाही बरं. जर मी दर महिना फेशियल केलं तर अजून स्किन भारी राहील माझी, आणि पुण्या ठिकाणी राहिले तर माझी स्किन अजून भारी राहते. गावा ठिकाणी असूनसुद्धा एवढी म्हणजे स्किन भारी, म्हणजे माझ्या स्किनवरती कुठलं डॉट नाही आहे, कुठलं पिंपल नाही आहे, प्लस वगैरे काहीच नसतं. माझ्या पूर्ण माझी स्किन एकदम प्लेन आहे बघा, बघू शकता. आम्ही काहीच स्किनवरती वापरत नाही, काहीच नाही, फक्त पावडर वापरते, दुसरं काहीच वापरत नाही. आणि थोडीशी लिपस्टिक लावते, ते काजल बिजल काहीच नाही भरत बघा, काजल वगैरे असं काहीच नाही, काहीच नसतं, साधी सिम्पलच असते मी. तर चला बाय बाय. आणि तुम्ही नक्कीच सांगा मी केसांना काय वापरत असेल आणि मी स्किनवर काय वापरत असेल.